मित्रांनो नमस्कार. शिरपूर फर्स्टचा अनधिकृत टोल वसुली विरोधात गेल्या 8 महिन्यांपासून मोठा संघर्ष सुरू आहे. शिरपूर टोलवरती स्थानिकांना 100% टोल माफी मिळावी व महामार्गाचं दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावं यासाठी Shirpur First गेल्या 8 महिन्यांपासून विविध माध्यमातून आंदोलन करत आहे. कधी निवेदनाच्या माध्यमातून, कधी रस्त्यावर उतरून आंदोलनाच्या माध्यमातून आपण ही लढाई लढत आहोत. तर आता आपण अनेकांकडून विचारणा झाली की गेल्या महिनाभरापासून, 1.5 महिन्याभरापासून या आंदोलनाचं काय झालं. तर गेल्या महिन्याभरात आपण जर का विचार केला की 14-15 तारखेला आचारसंहिता लागली. आचारसंहिता असल्यामुळे आणि निवडणुकीचं वातावरण असल्यामुळे आपण थेट मैदानावर येऊन ही लढाई लढू शकलो नाही. पण जेव्हा निवडणूक लागली तेव्हा आपण निवडणुकीला उभे असलेल्या सगळ्या उमेदवारांना याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करा असे निवेदन दिलेले होते. आणि भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, अपक्ष उमेदवार असतील, असे सगळ्यांनी या आपल्या आंदोलनात जाहीररित्या पाठिंबा देखील दर्शवला. काहींनी तो प्रसार माध्यमातून दर्शवला, काहींनी तो पत्र देऊन पाठिंबा दर्शवला. पण आज इतक्या सगळ्या राजकीय पक्षांचा पाठिंबा असून, सगळ्या राजकीय पक्षांचा याला समर्थन असून, आंदोलनाला समर्थन असून अजूनपर्यंत न्याय का मिळत नाही अशी विचारणा सर्वसामान्य माणसांकडून केली गेली. मित्रांनो, गेल्या महिना 1.5 महिन्याभरापासून या आंदोलनाचा फरक काय पडला हे तुम्हाला सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे. गेल्या 8 महिन्यापासून आपण आंदोलन केलं. टोल का झोलच्या माध्यमातून आपण एक सिरीज सुरू केली, ज्यातून रस्त्यावरती खड्डे, रस्त्याच्या बाजूला असलेले खड्डे, सर्व्हिस रोड याच्यावरती आपण प्रश्नचिन्ह उभे केले. तर अनेक ठिकाणी जर का तुम्ही विचार केला की दैवत पासून तर शेठ दबाशी धुळ्यापर्यंत अनेक ठिकाणी रस्त्यावरती अनेक खड्ड्यांचं डागडुगीकरण झालं, त्याचं दुरुस्तीकरण झालं. प्रमाणात कमी असेल, ते आपल्याला संतुष्ट करणारं नसेल, पण आपल्या आंदोलनाचा त्यावरती इफेक्ट पडला. त्यानंतर टोलवरती होणारा जो अनधिकृत गोंधळ होता, जो गोंधळ होत होता, तो गोंधळ कमी झाला. असं इथपर्यंत आता आपलं आंदोलन आलेलं आहे. पण आपली मागणी स्पष्ट आहे, आपल्या मागण्या स्पष्ट आहे की शिरपूर टोलवरती स्थानिकांना 100% टोल माफी मिळावी जशी इतर ठिकाणी मिळते. आणि ज्या दिवशी आपण आंदोलन सुरू केलं त्या दिवसापासून आम्ही आपल्याला आवर्जून सांगत येतोय की ही लढाई खूप मोठी असणार आहे. कारण की ही लढाई एका सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य वाहनधारक विरुद्ध कोट्यधीश असलेल्या या टोलच्या विरोधात आहे. म्हणून आपल्याला मोठा संघर्ष उभा करावा लागेल. आणि आता ही लढाई आपल्याला पुन्हा मैदानावर उतरून लढायची आहे. इतक्या सगळ्या लोकांनी आता आपल्याला समर्थन दर्शवायचंय. तर अटकतं कुठे आहे, आपण अटकतो कुठे हा सगळ्यांचा प्रश्न आहे. म्हणून आता ही लढाई आपल्याला थेट मैदानावरती उतरून लढायची आहे. याच्यासाठी आता फक्त जनतेची साथ हवी आहे, कारण की जनता जोपर्यंत ही लढाई हातात घेत नाही तोपर्यंत आपल्याला या लढाईचा अंत होणार नाही, या संघर्षाला आपल्याला न्याय मिळणार नाही. आता लवकरच आपण या आंदोलनाची आखणी कशी करावी, आंदोलन कसं करावं, पुढची रूपरेषा कशी करावी हे आम्ही तर आमच्या परीने ठरवणार आहोत. पण आम्ही तुम्हाला आवर्जूनपणे विनंती करतो की आपण देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, भेटून असेल, आम्हाला नक्की कळवा की आता पुढे आपण कशा पद्धतीने पाऊल घ्यायचा, इथं धडक मोर्चा करायचा की कसं काय आंदोलन करायचं, आणि हे सगळं ठरवून तुम्हाला जनतेला मात्र आता मैदानावर उतरावं लागेल. जर का आपल्याला न्याय हवा असेल आणि या संघर्षाचा अंत जर विजयाने करायचा असेल तर मी नम्रपणे विनंती करतो, तुमच्या सहभागाशिवाय, जनतेच्या सहभागाशिवाय या लढाईचा अंत होणार नाही. आम्ही आजपर्यंत यांच्या कुठल्याच प्रलोभनांना बळी पडलो नाही. यांनी अनेक आमिषे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना दाखवले, पण एक सर्वसामान्य शिरपूरकर आणि भूमिपुत्र म्हणून आम्ही कधीच यांना बळी पडलो नाही, कधीच यांच्या प्रबोधनांना बळी पडलो नाही आणि यापुढेही पडणार नाही. कारण की आपली मागणी रास्त आहे, आपली मागणी अतिशय स्ट्रेट फॉरवर्ड आहे की आम्हाला न्याय हवा आणि जो इतर ठिकाणी जसा तुम्ही न्याय दिलेला आहे, जसा टोलचे नियम आहेत तसेच आम्हाला इथं नियम हवेत. ही एवढी रास्त मागणी घेऊन आतापर्यंत आपण आंदोलन केलेलं आहे. अनेक लोक आपल्या या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. तर जनतेला आता मी फक्त एवढीच विनंती करतो की आता आपल्याला घरात मूग गिळून गप्प न बसता आता ही शेवटची लढाई आहे आणि या लढाई तुम्हाला उतरून या महिन्याच्या अखेरीस वर्षाच्या सुरुवातीला या संघर्षाचा अंत करायचा आहे आणि तो अंत विजयाने करायचा आहे. मी पुनश्च एकदा जनतेला नम्रपणे विनंती करतो की तुम्हाला आता रस्त्यावर उतरावं लागेल, तुम्हाला ही लढाई हातात घ्यावी लागेल, कारण की ही लढाई तुमच्यासाठी, तुमच्या लोकांनी तुमच्या करता उभी केलेली लढाई आहे. धन्यवाद.